काय देवा जग आहे हे. जग असं आहे ना दादा, तिथं चार माणसं एकच खोटं बोलले की खोटं सुद्धा खरं होतं. खरे खोटे बोलत जा ना, खरे खरे. चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होत आहे. आणि चुकून जर एखाद्या पाचव्याने खरं बोललं तर चार मिळून त्याला खोटं ठरवतात. हे जग आहे दादा. इथं अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्यावर नाही. इथं देव सुद्धा प्रचारावर आहे दादा. ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्या देवाला गर्दी जास्त आहे. अहो इथं जग महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तर हुशार आहे, चलत आला तर मूर्ख आहे. हे जग आहे दादा. इथं वरातीत नाचणारी पोरगी सुशिक्षित आहे, कीर्तन करणारी नालायक आहे. हे जग आहे दादा. इथं ज्या साबणानं गोरं होतं ते साबण कदाचित खपणार नाही, पण ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपतच. का त्याला कुणी सांगा तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती काय साबणानं झाली म्हणजे सुंबळ्या. विचार कोण करीत जरा, डोकं बिकं वापरीत जरा, प्रॅक्टिकली पण विचार करत जरा जरा इतकं वेड्यासारखं. बरं मी म्हणतेय का नाही, माऊली म्हणतात असं कसं शक्य आहे? असं नाही शक्य. कसं काय झालं? अहो ज्ञानोबांची भिंत चालवली गेली, तुकोबांचा गाथा तरला, रेड्यामुखी वेद बोलवला गेला, नाथांच्या घरी छत्तीस वर्ष जगाच्या मालकानं गावडीनं पाणी मागलं. अहो सात वर्षात जनासाठी जगाच्या मालकानं वैकुंठ सोडून तिचं दळण दळू लागलं. हे कसं घडलं? हा चमत्कार नाहीये, ही चमत्काराची गोष्ट नाहीये, हे संतांच्या तपश्चर्याचं फळ आहे, ज्याला पांडुरंगाची कृपा म्हणायचं. हे असं शक्य नाही. माऊलींचं वर्णन आहे, तैसे जसेची वाटण पाहता वैसेची गावान येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. बाळपणीच भगवंतानं सर्वज्ञ वरावं. हे झालं कसं? माऊली म्हणतात माझं कुठं आहे ज्ञानगुण गम्य ज्ञानदेवा निवृत्तीने दिलेले. करा विचार कधीतरी गांभीर्याने. चौदा विद्या चौसष्ट कला, चौदाशे वर्षाचं वय चांगदेव महाराजांचं. चौदा विद्या पारंगत, विद्या चौदा आहेत बरं का, कला चौसष्ट आहेत, चौदाशे वर्षाचं वय, एवढी योगी तपस्विता की महाराज मेलेल्या माणसाला जिवंत करू शकत होते चांगदेव महाराज. येडे नव्हते ते, हुशार होते, ज्ञानी होते. त्यांचं ज्ञान आपण वर्णन करू शकत नाही दादा. आपण चांगदेव महाराजांना अज्ञानी म्हणणं आपल्याला शोभत नाही, कारण आपल्याला काही अक्कल नाही. आपण चाळीस वेळा हरिपाठ पाठ केला ना, आपल्याला कोण म्हणलं की नाही घेता काही नाही, ती म्हणते न ग मी मागे म्हणतो तुम्ही पुढे म्हणा, पुढे माझं गुत्तय. आपण त्यातलं गवाळ आहे रे. आजही आपलं नाम संकीर्तन साधन पैसो पेन वैष्णवाच्या जोडीमध्ये गोंधळ उठतो. आपला अवघड आहे रे. आपण अज्ञानी म्हणायला कोणाचाच आपला तेवढा अधिकार, ज्ञानीच होते चांगलं महाराज, पण नडला तो अहंकार आहे.
ते ज्ञानी असल्याशिवाय त्यांना कळलं नाही. उपजता ज्ञानी हे वर्म जाणून आले लोटांगणी. सांग देव, जेव्हा भक्तीची पूर्तता झाली ना तेव्हाच पाच वर्षाच्या मुक्ताईचे पहिले शिष्य चौदाशे वर्षाचे चांगदेव महाराज झाले. याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. किंमत भक्तीला आहे, प्रारब्धाला आहे. हे कसं काय? तुकोबा म्हणतात माझ्या वडिलांची मिरास आहे ह्या देवा, नुसतं मला जमलं पांडुरंगा, पण माझ्या पूर्वजांची पुण्याई. माऊली सांगतात बहुत सुकृताची म्हणून विठ्ठली उगई कसा देव आवडेल. एखाद्या मुलीला म्हणलं ना, का ग बाई हायली एज्युकेटेड आहेस, स्टँडर्ड मेंटेन करतेस, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, श्रीमंत मायबापाच्या पोटी जन्माला आली आहेस, राहायचं बोलायचं वागायचं कळतं तुला, पण कधी देवाच्या चरणावर मस्तक ठेवताना दिसली नाहीस, कधी भजन करताना आईबापाचे आभार मानताना दिसली नाहीस. ती फार कौतुकाने सांगते, I don't believe in God, okay no issue. तो देवाला मानत नाही याच्यात काहीच वावगं नाही ग माझी बाय, पण ज्या दिवशी देव तुला मानणार नाही, तुझं अस्तित्व हे जग मान्य करणार नाही. सामर्थ्याने सांगते देव मानतोय म्हणून ठेव. हे सगळंच त्याच्या जीवावर आहे. म्हणून देवा मला ज्ञात आहे की माझ्या डोळ्यांना तुझंच रूप गोड लागावं, माझ्या मुखात तुझंच नाम यावं आणि माझं आयुष्य तुझ्याच कारणी लागावं. हे माझं मन थांबावं, पण आता कोठे धावे तुझे चरण देखलिया. शब्द लक्षात घ्या, देखलिया. ह्या रूपाला या जीवनाचं समाधान जोडलेलं आहे. म्हणून देवा विनंती आहे. पण अहंकार कधी कधी खरं रूप दिसू देत, अगदी रावणासारखं. आले का विषयाकडे? ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, नवग्रहाच्या पायऱ्या, कुबेर राखणी, एवढा अधिकारी पुरुष. पण तुम्हाला हे सत्य मान्यच करावं लागेल की रामाच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय, अहंकार सोडल्याशिवाय मोक्षाची प्राप्तता नाही. त्याच्यामुळे आम्हाला भजन करणं गरजेचं आहे. दादा तसल्याला भजन करावं लागलं रे, बर का. तिरुका कर सवय करूच आहे आपलं, त्यो बी पेटन भजन करीत आहे की नाही? टू बी एच के पण भलता माझो निस्ता बसणार. तू बोल मी आहे, तू बोल, मी बसलोय, तू बोल, मी ऐकतोय, तू बोल. कीर्तनात तरी नको रे, आनंद घेत चला कीर्तनाचा. आणि आयुष्यात सगळ्यात निर्लज्ज गोष्ट आहे भजन न आवडणं. आयुष्यात सगळ्यात स्वाभिमानाची गोष्ट आहे भजनामध्ये मन रमणं. आयुष्यात सगळ्यात सुख देणारी गोष्ट आहे भजनाची ताकद करा. पण विनंती आहे नका, पण आमची कशी आहे, आमची तुम्ही करा वटवट, आम्ही आहे रामदेव. एका पोरानं म्हातारी समोरचा पेरू चोरला आणि पळपळ पळायला लागला. त्याला वाटलं म्हातारी अशी माझ्या मागं किती पळणार आहे, पण म्हातारी बी किर्लोस्कर कंपनीची होती. त्या म्हातारीनं भलता पार्लेजी खाल्ला होता तरुणपणात. असा पदर कमरेला खाल्लाय. अहो मी तर म्हणते आजकालच्या लेकरांपेक्षा जुनी माणसंच तर ठसत आहेत. आजकालचं खाणं चांगलं नाही, वागणं चांगलं नाही, अहो त्याच्या पलीकडं वातावरणही चांगलं नाही ना, अवघड आहे ना. अहो काय मावळे होते माझ्या शिवरायांचे. बत्तीस इंच छाती, एकशे चाळीस ते एकशे साठ किलो वजन, साडेसहा ते सात फूट उंची, नजरेत असा अंगार अर्धा शत्रू बघून गार व्हायचा. आमचे निस्ते बोंबलतात, तुम्ही शिवराय आम्ही तुमचे मावळे. अरे जाशील म्हणताना जाशील, त्याचं बघ काहीतरी. वडापाव खाता येत नाही, तुडू तुडू खातो, उची लोक उची पसंत. इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातवारी करा. इतका व्यसनमुक्त तिरुग आहे का? एकही खात नाही. आणि माणसं इतकी कारणं लावतात ना दादा आयुष्यात. हो माणूस पिल्यावर म्हणतो, पिल्यावर कळत नाही. काय म्हणतात माणसं? पिल्यावर पेत बायकोला लाती मार मार मारत आणि सकाळी म्हणतं नव्हतं ग मारायचं, पण काय सांगू तुला पिल्यावर कळत नाही. कसं कळत नाही ग माय? हातान पियाला आणि हाणलं की सकाळी काय त्यानं पियाला की त्याच्यासमोर शिळीच्या टोपलावर लेंड्या नेऊन ठेवायच्या आणि त्याला म्हणायचं काळ मनुकत गोड लागतात का? खाईन का तो दादा? खाईन का? पिलेला असला तरी म्हणून लेंडे कळतं त्याला. कसं कळत नाही? नाटक करते ती महाराज का. आणि कसं असतं ना, शहाण्याला समजवण्यात तरी मजा आहे, येड्याच्या नादी लागण्यात झोपलेल्याला उठवायचं सोपं आहे, अवघड कुणाला? आपण त्यातलंच गाबाळ आहे, आपल्याला का कळत नाही का चांगलं आणि वाईट? कीर्तन करणं सांगायची काय गरज आहे दादा? अहो एखाद्याला म्हणलं ना चल ना बाबा तिसरा दिवस आहे सप्त्याचा, शिवलीलाताई पाटलाचं कीर्तन आहे म्हणून चल ना मंडपाकडे, ती म्हणतात आलो असतं पण आज चुकीचं खाल्लंय. म्हणजे नालायकाला माहित आहे खाल्लंय ती चुकीचं आहे महाराज. अरे चुकीचं एवढं ज्ञात आहे तुला, मग खातो कशाला? अरे विनंती आहे आजची पिढी तरुण मंडळी चरणावर मस्तक ठेवतो तुमच्या, थोडंसं स्वाभिमानी अरे माळकरी व्हा. अरे ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे ना, त्याने रोज आंघोळ केली ना तर भारतातील विश्वातील सगळ्या तीर्थाचं पुण्य त्याला मिळतं. कारण म्हणजे तुळशीची माळ म्हणजे अखंड तीर्थाचं स्वरूप आहे, त्याची रोजची आंघोळ अखंड तीर्थाची आंघोळ आहे. अहो ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे तो व्यक्ती कधी मरत नाही. हम्म. काही ऐकायचं का आम्ही? आम्हाला काय आकल्या नाही तर मरत कसा नाही, माया डोळ्यात देखील पेटलेली बघितली तिने, कशी मरत नाही ती, कशी मरते ती. मी कुठे म्हणलं मरत नाही? मरत नाही म्हणजे मरत नाही असं मरत नाही असं मरत नाही, मरत नाही म्हणजे मरत नाही असं मरत नाही असं मरत नाही. असं दे असं दे, कळल कळल महाराज. ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे तो मरत नाही असं नाही, पण ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे तो व्यक्ती कधी आपातकालीन मरणाने मरत नाही, तो नियतकालीन मरणानेच मरतो. जगाचा मालक साक्ष देतो. हे मी नाही बोलत, माऊली म्हणतात ललाटी जे लिहिले न पुसेगा. आमच्या वैष्णवांचं मरण म्हणजे सटवीची राती जेविन विसंदी वाती त्याचा ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. आमचा सगळे निर्णय, आमचा सगळा अधिकार नामा म्हणे केशवराजा केला नियम.
आमचं कसं घालून या भार राहिलो मिरविले संगती, आमचं तुका म्हणे घालू तयावरी वाहू हा संसार तो ठरवतोय. आणि मला असं वाटतं आपलं चांगलं आपल्यापेक्षा चांगलं देवाला चांगलं कळतं. काय म्हणणं आहे तुमचं, है की नाही? मग जाऊ द्या ना, गोमट येते करा, भार ओझे तुम्हासे, तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा. काय संकट यायचे येऊ द्या जीवनात, काय दुःख यायचं येऊ द्या, पडू द्या पदरात, अगं काय लोकांनी नावं ठेवायचं माय ठेवू द्या, काय भावकीनं बोलायचं बोलू द्या, काय जगानं पाय खेचायचे खेचू द्या. दादा विश्वास ठेवा त्या जगाच्या मालकावर. जी लोक अपमान करतात तीच लोक एक दिवस सन्मान करणार, तेही चार माणसात दिवस येणार. संयम, पण त्याला साथ गोड तुझे गोड तुझे, तर जगाचा मालक देई मज प्रेम सर्व काळ, तर अशक्य आहे. मग म्हातारी तुम्ही जागेवर आले का? जागेवर यायचं महाराज, आहे की नाही? जागेवर यायचं महाराज, आहे की नाही? म्हातारी त्याला वाटलं शानी तिला काय मागं पळणार, पण म्हातारी पण भारी होती महाराज. अशी त्या पोराच्या मागं पडली, भर बाजारात धरला, मार मार मारला, इतका मारला इतका मारला. मारताना ज्या चपलीनं मारत होती त्या कोल्हापुरी चपलीचे दोन भाग झाले. एवढा मारला तरी हा निर्लज्ज पोरगा ह्यानं पेरू दिलाच नाही. म्हातारी म्हणली काय मारायचं माय कोड गेला, एवढा मारून माझा हात दुखायला, पण ह्याला लाज नाही, ह्याला मारण्यापेक्षा माझा काम धंदा बघितलेला बरा. म्हातारी गेली निघून. मग आपल्यासारखा एक सज्जन त्या माणसाला म्हणला, काय लाज वाटते का रे दादा तुला? अरे स्वाभिमानाची शिळी भाकरी सुद्धा अपमानाच्या पुरणपोळीपेक्षा जास्त सुख देते. अरे कमवायचं कष्ट करायचं तरणा बांड पोरगा आहेस तू, पाच दहा रुपयाच्या पेरूसाठी भर बाजारात त्या म्हातारीचा मार खाल्ला, तुला काहीच वाटलं नाही का? ते म्हणलं मला काय वाटायचं, माझं काय गेलं, तिची चप्पल तुटली, पण वेड्या तुला मारून तुटली. एवढं ज्ञान ज्याला नाहीये, तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड, त्याहून दगड बरे देवा, याच्यापेक्षा दगड बरे दादा. अवघड आहे लोकांचं. अहो पण आमची लोक नाक कापलं तरी ये झाय म्हणते ती की नाही. जर माणूस पिऊन खाऊन जर चार माणसात स्वाभिमानाने फिरत असेल तर अजून काय निर्लज्जपणाची गोष्ट दादा मला सांगा ना. अहो माणसाला लाज वाटली पाहिजे, माझं चुकतंय, माझं खाणं, माझं पिणं, माझं वागणं, बोलणं चुकतंय जरा, आहे की नाही. चूक मान्य करायची ताकद असावी. चुकतं प्रत्येकाच्याच आयुष्यात चुकतं, चुकत नाही असं. रत्नाकर नावाचा वैष्णव वाल्या झाला दादा. वाल्या कुळी काही मुळताच वाईट होता असं, ढेकणाच्या संगे हिरा तो कुसंगतीने साधू सुद्धा नाचतो, अशी गत आहे त्यांची. कुसंगतीने साधू सुद्धा नाचतो. महाराजाच्या नादी पिदाड लागलं, पिदाड सुधारत. येडे तुम्ही, महाराज पियत.
ती महाराजाला म्हणतो की गोटभर देव भेटन, अवघड असतंय. त्याच्यामुळं महाराजाचंच काम आहे येड्याच्या नादी लागायचं. काय मरायचं तिकडे मर महाराज सारखा. ऐकू वाटलं ऐका, आता काय करायचं दादा? अशी त्या रत्नाकराची गोष्ट आहे. कुसंगतीमुळे रत्नाकर वाल्या झाले, पण वाल्या झाले म्हणजे संपलं का? भेट नारदांची झाली, दोन अक्षर सांगितले. अहो जो प्रत्येक माणूस त्यांच्या चरणावर मृत्यूची भीक मागायचा, आजही रोजच्या प्रमाणे माणसं मारायचं लुटायचं काम करायला रत्नाकर वाल्या कोळ्या निघाला. आणि निघाल्यावर त्यांना नारद मुनींची भेट झाली. आयुष्यभर नारायण नारायण करणारे नारद मुनी, भगवंताच्या रूपाला गोड मानणारे, आयुष्यात संसाराचा जराही लवलेश नाहीये, मुखात फक्त त्याचं नाम, रूपात फक्त त्याच्या डोळ्यात फक्त रूप. अहो त्या नारद मुनींना काय दुसरं सुचणार आहे आयुष्यभर? श्रीमद नारायण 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 हरी नारायण नारायण हरी नारायण भजमन नारायण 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 नारायण. काय अधिकार दादा. अहो त्यांनी काही भेलेच नाही या वाल्या कोळ्याला. वाल्या कोळ्याला वाईट वाटलं ना, त्याला वाटलं प्रत्येक माणूस माझ्याकडे बघून भीतो, माझ्याकडे मृत्यूची भीक मागतो, आयुष्याची भीक मागतो, हा कोण आहे? ते म्हणे का हो मृत्यूचं भय वाटत नाही का? नारद मुनींनी सांगितलं काय वाटत, वैष्णव आहेत आम्ही, हरिदास आहेत आम्ही, आमचं जिथं लिहिलंय तिथंच आम्ही मरणार, इथंच लिहिलं असेल तर काय घाबरायचं, आणि इथं लिहिलं नसेल तर आमचा बाप तुम्ही मारलं तरी आम्हाला मरू देणार नाही, हा विश्वास आहे. मग काय भ्यायचं दादा, मला सांगा काय भ्यायचं? कशाला भीतीच नाही. विश्वासाने सांगते मायबाप, ज्या दिवशी मृत्यूचं भय वाटणार नाही त्या दिवशी समजायचं संतांची कृपा झाली, खरा परमार्थ कळाला, देव खऱ्या अर्थाने भेटला. कधी? ज्या दिवशी मृत्यूचं भय वाटणार नाही. नाही वाटत भय नारद मुनींना, पण राग आला मला, कसं काय मरणाचं भीव वाटत नाही? ते म्हणे अपने आगे न पीछे रोनेवाला, तुमचंच बघा आपका क्या होगा, असं ते नाही मी म्हणले महाराज, ते कशाला म्हणते, ते शब्दात म्हणले. काय घाबरायचं म्हणे, आम्ही नाही घाबरत तुम्हाला. ते म्हणे कस काय? म्हणजे ज्याच्या मुखात माझ्या विठ्ठलाचं, माझ्या रामाचं, माझ्या कृष्णाचं नाव आहे, त्याने काय घाबरावं? ते म्हणे असं आहे का, एवढी ताकद आहे? म्हणे घेऊन बघा. म्हणे घेतलं असतं पण फार पाप केली हो आयुष्यात, एवढी पाप केल्यावर आता कुठं भजन गोड लागणार आहे का? म्हणे प्रयत्न करा. ते म्हणे नाही जमत. मग एक काम करा, उलट म्हणा, सवस जमत नसेल तर उलट म्हणा, राम राम जमत नसेल मारा मारा म्हणा. आयुष्यभर माणसंच मारले ना तुम्ही. नारद मुनींच्या दोन अक्षरांनी वाल्या कोळ्याचे वाल्मिकी व्हावे. अहो राम जन्मायच्या आधी रामाचं अस्तित्व लिहायचं सामर्थ्य वाल्मिकी म्हणून निर्माण झालं.
लिहिले रामायण
काय ताकद माझ्या भगवंताच्या नावामध्ये विचार करा. ओ भले भले तारले तरले तरती हा भरवसा नामधारकाचा. अरे लिहून देतो, लिहून. तुमची पोरं बंगला बांधणार, लिहून देते. तुमची पोरं बंगला बांधणार, लिहून देते. पण त्या बंगल्यात तुम्हाला ठेवणार नाही, लिहून देते. हा, ही टाळ घेतलेली पोरं बंगला बांधत्याल नाही बांधत्याल, पण जिथं असतील तिथं मायबाप आणि धर्म सांभाळणार हा विश्वास तुम्हाला देते. हा अधिकार तयार करायचा. माय तुमच्या हातात लय ताकद आहे ग, लय ताकद आहे. तुम्ही लय गोड आहे ग. तिरुक्याच्या बाया लय गोड आहे ग, तुम्ही लय गोड आहे. आई शपथ तुम्ही लय गोड आहे. तुमचं तोंड सोडलं ना तुम्ही लय गोड आहे. तोंडाचा जरा आहे प्रॉब्लेम, बाकी तुम्ही लय गोड आहे. आणि तुमच्यात ताकदही आहे. विनोदाचा भाग सोडा, पण तुमच्यासारखी ताकद कुणात नाही. तुम्ही सामर्थ्याने संसारही सांभाळला ना माय, तरी जगाच्या मालकाची सेवा केल्यासारखा. माझ्या जिजाऊन तुकोबाचा संसार सांभाळाला. दोन जिजाऊ झाल्या महाराष्ट्रात. एका जिजाऊन पुत्र दिला म्हणून हिंदवी स्वराज्य उभा टाकलं, एका जिजाऊन पती समर्पित केला म्हणून परमार्थाचा कळस उभा टाकला. दोनही जिजाऊ तेवढ्याच सामर्थ्यवंत होत्या. तुकोबांच्या बायकोचं नाव जिजाऊ. अहो तुकोबांना भाकरी दिल्याशिवाय कधी भाकरी खायच्या नाही माझ्या जिजाऊ. पण कुठे आहे तुकोबा माहीत नसायचे, फोनही नसायचा रिंग द्यायला. कुठे आहे तुम्ही, आहे की नाही? जुन्या बायका पण जुन्या बायका होत्या. अगं नामदेवरायांची बायको राजाई, काय श्रीमंती तिची. अहो ती माहेरी पावणे तीन क्विंटल सोन्याच्या पलंगावर झोपायची दादा. किती? पावणे तीन क्विंटल सोन्याचा पलंग होता, पलंग बर का, पलंग. तरी नवऱ्याच्या घरी जी शिवाय बोलत नव्हती. चहा जी, पाणी जी, स्वयंपाक जी, तुमचं बरं आहे ना? विचारलं महाराज बरं का.
आमची तीन टाइम खाती तरी माहेरी गेल्यावर म्हणती काय बाय जनावर भेटलंय आणि मी हाय म्हणून सांभाळे तीन दाखव. काय कमी केलं देवानं, काय कमी केलं ग माय. अगं आई शपथ, ज्या बाईनं संसार सांभाळावा न बोलता, संतांच्या बायका संतांसारख्याच ग. तुकोबारायाची बायको तरी गरीबाची होती का दादा? पुण्याचं सासर तुकोबारायचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली. पस्तीसशे एकर ऊस होता बापाचा तिच्या. किती? पस्तीसशे शे गुंठे नाही, एकर. तीन हजार पाचशे एकर ऊस होता बापाचा. चौदाशे पंचवीस माणसं वन टाइम हाताखाली असायची तिच्या बापाच्या, तरी नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची, चार ठिगळ्याची साडी नेसायची. तक्रार करीत काय माय असेल दादा ती. धोतर फाटलं माझ्या तुकोबाचं, शिवायला दोरा नव्हता दादा. माझे तुकोबा गरीब होते असं नाही, तुकोबांसारखी श्रीमंती नाही दादा. तुका आकाशा एवढा अनुरेणुया, त्यांच्या श्रीमंतीचंही वर्णन करू शकत नाही आणि गरिबीचंही वर्णन करू शकत नाही. तुकोबारायांच्याकडे पासष्ट लाखाची सावकारकी. किती? आत्ताचे नाही दादा, पावणे चारशे वर्षापूर्वी. आत्ताचे दहा लाख म्हणजे तेव्हाचा रुपया, अशा हिशोबानं पासष्ट लाख दादा. हा, पंचवीस बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या जेव्हा इंद्रायणीत कर्जपत्र बुडवायची ठरवले. किती? पंचवीस. एका कागदावर शंभर ते दोनशे एकरी जमिनी घाण होत्या तुकोबारायाकडे. अशा कागदाच्या किती बैलगाड्या दादा? पंचवीस. का कौतुक आहे मला वारकरी संप्रदायाचं माहित आहे? संत कळल्याशिवाय माणुसकी कळणार नाही, संत कळल्याशिवाय संपत्ती कळणार नाही, संत कळल्याशिवाय ज्ञान कळणार नाही, संत कळल्याशिवाय त्याग कळणार नाही. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, तो वारकरी संप्रदाय. ह्या जगात सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याचं कर्ज जगद्गुरु तुकोबारायांनी माफ केलं.
धन्य तुकोबा समर्थ.
आधी काय लक्षात घ्या, त्या तुकोबांची अर्धांगिनी काय साधी असणार आहे का? फार श्रीमंती माझ्या तुकोबांची, पण दुष्काळ.